सोलापूर शहरात गेल्या 15 दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवलाय. सोलापूर मंगळवेढा रोडवरील देगाव येथील बसवेश्वर नगरात घराघरात पाणी शिरल्याने नागरिक हैराण झाले आहेत. अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले असून पिण्याचे पाणी आणि जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा भासत आहे. महानगरपालिका प्रशासनावर दुर्लक्षाचा आरोप करत नागरिकांनी तक्रार केली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील सततच्या मुसळधार पावसाने नद्या नाले फुटले असून अनेक वस्त्यांवर संकट कोसळले आहे. मंगळवेढा रोडवरील देगाव परिसरातील बसवेश्वर नगरात गेल्या काही दिवसात घरांमध्ये पाणी घुसल्याने अन्नधान्याचे मोठे नुकसान झाले. नागरिकांना पिण्याचे पाणी आणि दैनंदिन गरजा पूर्णपणे मिळत नसल्याने त्यांच्यातून हताशा व्यक्त होतीये. महानगरपालिका अधिकाऱ्यांनी मात्र येथील तक्रारींकडे दुर्लक्ष केले असून कधीही पाहणी केली नाही असा आरोप स्थानिकांनी केला आहे.
सोनाबाई राठोड.
त्या रोडला रोड पाणी चालले, घरात शिरले, जेवण पाणी सगळं वाहून गेले.
घरात सगळं पाणी शिरलं साहेब. हा, तुम्हाला मतदान टाकताना कसं येता तुम्ही, कसं पाया पडत येता, असं करतो तसं करतो.
हा, ड्रलिंग घाला म्हणलं तर पहिले रोड घातली.
आमच्या गोरगरिबाचं तर काय फजिती चालली आहे बघायला येत कोण तर माणसं आहे का हवा आम्हाला? हा, कसं करायचं? नाहीतर केस करून टाकील तुमच्यावर आम्ही.
पासून आम्ही फोन लावला, आम्ही नवनाथला लावला होता, नवनाथ चव्हाणला.
कोणाला लावला होता फोन?
नवनाथ चव्हाण ते म्युन्सिपाल्टीवाल्याला फोन लावले, गाडी येते म्हणून. आतापर्यंत गाडी आलीच नाही. सकाळपासून आम्ही वाट बघायला लागलो गाडीची. पाणी काढायला यात गाडी येते गाडी येते म्हणायला लागले, ते अजून गाडी पाठवलीच नाही. ते मग पाठवले नाही म्हणल्यावर आता त्याने गेले ते आणताव म्हणून गाडी. पण आम्हाला कसं माहिती आहे, पाणी पहिले काढून द्यायला पाहिजे ना पहिले. आता मरायला लागलो आम्ही उपाशी तपाशी, 8 दिवस झालं बसलाव इथं. बसलं तर आमची दखलच कोण घेईना. आणि कुठलं महानगरपालिकावाले आले नाही, ते कोण आले नाही, ते कोण दखल सुद्धा घेईना. ते चव्हाण पवारला जेवढं सांगितलं त्याने आले, बघितलं आमचं, त्याने सुद्धा फिरून लई जणाला फोन केले ते, पण कोणच येऊन आतापर्यंत.
आमच्या घरात पाण्याची शेड आहे, आमच्या घरात पण आहे आणि सगळं पाणीचं वाहून चाललंय, धान्य वगैरे सगळं पाणी वाहून चालले. ते आमच्याकडे बघिना करीना. इलेक्शन टाकलं ना पाय पडत येते ती घाल्याचं आम्हाला मुलकाचं प्रॉब्लेम व्हायला. आम्हाला 15 दिवसाला पाणीचं मुलकाचं ताप व्हायला, घरावर पाणी झाले, डरली नाही, काय नाही काय नाही इथं. आणि काय करून गेला महिन्यानं होते म्हणले ते आम्हाला एवढा 15 महिन्यानं होते, 15 रस्ता होते ते म्हणले आम्हाला.
रस्ता घातले ती आडवं,
आडवं घातलं तरी बी आम्हाला ऐकलं नाही. रस्ता झाल्यावर महिन्यानं आम्हाला डेटिंग करले असं म्हणले ते त्यांनी, केले नाही ते आम्हाला. रस्तावर झाले, घरी खाली झाले. हा, हे सगळे लोक आम्हाला येऊन बघायला ते तर बी कोणतं आमचं कोण हे करीना, विचार करत नाही.
विचार करत नाही ती.
गोरगरीबीचं इकडं आमचं आता असं पोटाचं धान्य बघा, पासा पोत आमचं धान्य सगळं वाहून गेले ते. येऊन बघा तुम्ही, वाटलं तर आमचं खोटं वाटलं तर येऊन बघा जा तुम्ही. सगळं मोठं मोठं लोक इलेक्शन टाकताना बघा पाय पडा बाई ताई म्हणून पाय पडत येते ते. गरीब लोक, गरीब लोकांचं आमचं बघा कोण विचार करत नाही ते. हा, आम्ही गरीब लोक आहोत, ते करून खाणार आहोत. ते हे काम केलं संध्याकाळी पोट भरते ते. आमचं बी लोक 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 गोर लगेच आमचं बी काळजी करावं लागते ना त्यांनी पण.
हमारे लत्ता कपड़ा से
हा इलेक्शन टाका टाका बायांना, टाका बायांना, हात पाय जोडत येते ते आम्हाला. आमचं बी काळजी करत जावा की गोरगरीबचा सर्व वाहून चालते लेकरं बाळा इथं हे घरात बसा ते घरात चालले ते बसू बसून आम्ही रात काढायला बसलो तर आम्ही.
देगाव बसवेश्वर नगर ह्यातील पाण्याची सोय काय नाही आहे आणि समजे पाणी 8 दिवसापासून इथं रोड घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे, तरी काय खाण्यापिण्याची काय समजा धान्य भिजून गेलेलं आहे, तरी कुणी येऊन बघू शकत नाही. आमदार खासदार कुणी आलेले नाही इथं. मग त्याच्यामुळे आम्हाला इथं परेशान झालेलं आहे. जेवणामुळे आम्ही काय खाल्लं नाही.
रोड करे ते करो आडवा खाले ते
रस्ता केले तरी पण याला ड्रेनेज नाही केलं, पाणी जायचं रस्ता वगैरे काय केले नाही.
आडवा का तर भी घेतात.
परत रस्ता काय ड्रेनेज करतो म्हणून सांगितलं, केलं नाही. घरामध्ये समजा पाणी शिरलेलं आहे.
कोणी बघायला आलं नाही का महानगरपालिकेचं?
कोणी नाही, कोणी सुद्धा महानगरपालिका नाही, कोणी नाही, कोणी साहेब आलेले नाही बघायला इथंपर्यंत आतापर्यंत.
किती दिवसापासून हा प्रॉब्लेम तुम्ही सहन करता?
आता 8 दिवस झाला हे पावसामुळे समजा प्रॉब्लेम आहे इथं.
याची कंप्लेंट तुम्ही कोणाकडे केली होती का?
आम्ही कंप्लेंट नाही दिलं तरी पण नवनाथ चव्हाण यांच्याकडून आम्ही कंप्लेंट दिलेलं आहे.